गंगापूर शहरातील चिंतामणी इलेक्ट्रॉनिक व मोबाईल शॉपीला अचानक आग लागून मोबाईलसह फ्रीज, टीव्ही जळून खाक झाल्याने अंदाजे 15 ते 20 लाख रुपयांचे नुकसान झाल्याची घटना 16 मे रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास घडली. प्रथमेश दुबिले यांच्या चिंतामणी इलेक्ट्रॉनिक मोबाईल दुकानाला अचानक आग लागली. शहरातील महाराणा प्रताप चौक परिसरात असलेल्या या दुकानाला 16 मे रोजी रात्री अचानक आग लागल्याने आगीमध्ये नामांकित कंपनीचे मोबाईल, टीव्ही, फ्रीज, कूलर आदी इलेक्ट्रॉनिक व फर्निचर आदी साहित्य जळून खाक झाले, ज्यामध्ये 15 ते 20 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. अचानक आग लागल्याची घटना घडल्याने पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केले होते. आगीचे वृत्त समजताच गंगापूरमध्ये लासूर नाका येथे चिंतामणी मोबाईल शॉपी अँड इलेक्ट्रॉनिक या दुकानाला भीषण आग लागली असल्याची माहिती मिळताच मोर्या रुग्णवाहिका चालक सागर शेजवळ, सौरभ आमराव, भूषण हिवाळे, करण कोमने, सुनील राजपूत, अमर राजपूत, समीर शेख, केतन आरसुले, महेश पानखेडे, कुणाल पानखेडे, आकाश आमराव, अतिश टेमकर यांनी पाण्याचे टँकर बोलावून परिसरातील नागरिकांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. 2 तासांच्या अथक परिश्रमानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. आजूबाजूच्या नागरिकांनी तत्परता दाखवल्याने आग आटोक्यात आली.